रविवारी वाकोला येथील वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर पतंगाचा मांजा गळ्यात अडकल्यामुळे समीर जाधव वयवर्ष सदोतीस यांना आपला जीव गमवावा लागला. या घटनेच्या तीस मिनिटांपूर्वी पत्नीला व्हिडिओ कॉल त्यांनी केला होता. खूप भूक लागली आहे, पोहोचतोच आहे, जेवण बनव, हे संभाषण शेवटचे ठरले. प्रत्यक्षात घरी पोहोचण्यापूर्वी त्यांच्या निधनाची बातमी कुटुंबियांपर्यंत पोहोचली. या प्रकरणी खेरवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पतंग उडवणाऱ्या अनोळखी व्यक्तीचा शोध सुरू आहे. जाधव यांच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार वरळीतील वरळी बी डी डी चाळ येथे सत्याहत्तर क्रमांकाच्या इमारतीत कॉन्स्टेबल जाधव, त्यांची पत्नी आणि तीन मुले स्वरा वय वर्ष आठ आणि दोन वर्षीय जुळी मुले स्पृहा आणि अर्णव यांच्यासोबत ते राहत होते. जाधव हे दत्तजयंतीसाठी रत्नागिरीतील मंडणगड येथील गावी जाणार होते. त्यासाठी त्यांनी सोमवारची रेल्वेची तिकीटही काढली होती. त्यांनी गावी राहणाऱ्या आईवडिलांकडे अर्णव याला आधीच पाठवले होते. रविवारी दुपारी तीन पंचेचाळीसच्या दरम्यान जाधव यांनी पत्नीला व्हिडिओ कॉल केला. या संदर्भात सांगताना कुटुंबियांना अश्रू अनावर झाले. जाधव पोलीस दलासह परिसरातही प्रिय होते. अशा उमद्या मनाच्या व्यक्तीच्या अचानक मृत्यूने सारेच जण हळहळले.